नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी आम्ही पहाटे 5लाच उठलो होतो. गायींचं आवरलं, कोंबड्यांचं देखील कंबोरा लस वगैरे द्यायची होती त्यांना, त्यांचं देखील आवरलं, माहीचं स्कूलचं आवरलं, घरातलं आवरून आम्हाला जायचं होतं 7लाच. आज शेतामध्ये लाईट येणार होती आणि ऊस लागण आपल्याला घरगुती पद्धतीने करायची होती. तर त्यासाठी कोंबड्यांचं सगळं आधी आवरून घेतलं, कारण दिवसभर परत कोंबड्यांकडे लक्ष देता येत नाही. गवत वगैरे त्यांना टाकून घेतलं आणि हे आपल्याला 1.5 एकर ऊस लागण करायची होती, त्याच्यामुळे आपण हे बियाणं मागवलं होतं त्या त्या अंदाजाने. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी ह्या ब्लॉगमध्ये की आता माझे मिस्टर मला कामामध्ये, प्रत्येक कामामध्ये मदत करू लागलेत. त्यांची तब्येत सुधारली तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, प्रेमामुळे. आणि आता ते मला खूप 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 आधार वाटायला लागला त्यांचा. आता भरपूर असा कामात लोड पडला. पण हे सगळ्यांना सांगायचं कारण असं की एक गोष्ट ह्यातून मी शिकले की आपले वाईट दिवस बसून राहत नाहीत, दिवस निघून जातात आणि चांगले दिवस लगेच येतात. त्याच्यामुळे प्रत्येक परिस्थितीकडे पॉझिटिव्हली बघायचं आणि आपलं काम पुढे चालू ठेवायचं. ते मी असंच केलं. आणि ह्या सगळ्यात मला वाईट दिवसात चांगला अनुभव म्हणजे मी माझ्यातली स्वतःतली क्षमता ओळखू शकले. कोणतंच काम कुठल्याच मुलीसाठी अवघड नसतं, मनात आलं तर आपण सगळं करू शकतो. आणि माझे पप्पा ह्यांनी मला ह्या 5-6 महिन्यामध्ये खूप खूप प्रत्येक कामामध्ये हातभार लावला. आणि खरंच एक मुलीसाठी आपला बाप काय असतो हे पप्पांनी दाखवून दिलं. तर अशा प्रकारे आम्ही 1.5 एकरला ऊस लागण ही 2 दिवसामध्ये कंप्लीट केली. तर त्याच्यानंतर आम्हाला जेवण करायचं होतं, तर रानामध्ये जेवणाचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. तर धन्यवाद. कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा.